नमस्कार. पुण्यनगरीने आपल्या वाचकांसाठी आणली आहे 2.51 कोटींच्या बक्षिसांची धमाकेदार ऑफर. 25 स्कूटर, आणखी बरंच काही वाचकांना यामधून मिळणार आहे. सहभाग घेणं अत्यंत सोपं आहे. सहभागासाठी तुम्हाला एवढंच करायचं आहे, 15 ऑगस्ट ते 30 नोव्हेंबर या कालावधीत पुण्यनगरीत 100 कुपन छापली जाणार आहेत. या 100 कुपनपैकी 86 कुपन तुम्ही कापायची, या कुपनच्या तक्त्यावर चिकटवायची आहे. ही कुपन्स रोज एक याप्रमाणे छापली जाते. ते कुपन या तक्त्यावर तुम्ही कापून लावायचं आणि सोबत 5 गोल्डन कुपनपैकी 4 गोल्डन कुपन चिकटवायची. इतकंच करायचं आहे. त्यानंतर हा तक्ता तुम्हाला जवळच्या पुण्यनगरीच्या कार्यालयात प्रत्यक्ष किंवा पोस्टाने जमा करायचा आहे. अधिक माहिती, नियम, अटी सर्व काही पुण्यनगरीतील जाहिरातीत तुम्हाला वाचायला मिळेलच. आणखी महत्त्वाचं, या स्पर्धेसाठी कुठल्याही नाव नोंदणीची गरज नाही. फक्त रोजचा पुण्यनगरी घ्यायचा आणि कुपन चिकटवायला सुरुवात करायची. इतकं सोपं आहे.